लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापूरात सर्किट बेंच सुरू. भाजपा कोल्हापूरच्या वतीनं आई अंबाबाईस अभिषेक व सरन्यायाधीश भूषण गवई यांचे आभार. मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच कोल्हापुरात सुरू होऊन कालपासून प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात आली. या ऐतिहासिक निर्णयामुळे कोल्हापूरसह 6 जिल्ह्यातील वकील, पक्षकार, राजकीय पदाधिकारी, विविध संघटना यांच्या एकत्रित 42 वर्षाच्या लढ्याला सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या सकारात्मक भूमिकेमुळे यश आलं आहे.
सरन्यायाधीश भूषण गवई यांचा सकारात्मक दृष्टिकोन व गतिमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ठाम भूमिकेमुळे हा प्रश्न मार्गी लागला आहे. याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या वचनाप्रमाणे खंडपीठासाठी आवश्यक असणारी कोल्हापूर शेंडा पार्क येथील जमीन 2च दिवसात खंडपीठाच्या नावावर हस्तांतरित करण्यात येणार असून यामुळे लवकरच भविष्यात कोल्हापुरात खंडपीठ होण्याचा मार्ग सुकर बनला आहे. या निर्णयामुळे 6 महिन्यातील वकील, पक्षकार यांना फायदा होणार असून त्यांचे वेळ, पैसा, श्रम याची बचत होणार आहे. जिल्ह्यासाठीच्या या महत्त्वपूर्ण आणि ऐतिहासिक निर्णयाबद्दल उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज भाजपा कोल्हापूरच्या वतीनं जिल्हा अध्यक्ष विजय जाधव यांनी पदाधिकारी कार्यकर्त्यांसहित आई अंबाबाई मंदिर या ठिकाणी देवीस अभिषेक घालण्यात आला व त्यानंतर भाविकांना प्रसाद वितरित करण्यात आला. या प्रसंगी अमर साठे, विराज चिखलीकर, धनश्री तोडकर, राजू मोरे, हेमंत आराध्ये, अशोक देसाई, गणेश देसाई, माधुरी नकाते, किरण नकाते, विजय अग्रवाल, अजित सूर्यवंशी, राजसिंह शेळके, सयाजी आळवेकर, दिलीप बोंद्रे, सचिन कुलकर्णी, दिलीप मेत्राणी, विशाल शिराळकर, सचिन पोवार, आप्पा लाड, सागर रांगोळे, रविकिरण गवळी, सुनील पाटील, ॲडव्होकेट तांबे, ॲडव्होकेट कदम, विश्वजित पोवार, बंकट सूर्यवंशी, संजय जासूद, महेश यादव, संतोष माळी, प्रणोती पाटील, अनिकेत अत्तिग्रे, स्वाती कदम, कोमल देसाई, छाया साळुंके, सुरेश गुजर यांच्यासह भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरांजे, कोल्हापूर.